नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, सर्वप्रथम सगळ्या भगिनींना सांगू इच्छिते की भगिनींनो, तुम्ही ज्या भगिनी चॅनलवर नवीन असाल त्यांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला Active अंगणवाडी ह्या चॅनलच्या माध्यमातून मासिक अहवाल असतील, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन असेल, कुठल्याही प्रकारचं तुम्हाला अंगणवाडीला धरून काम असेल तर त्या चॅनलवर मिळणार आहे. जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला सगळ्या प्रकारचे व्हिडिओ मिळतील. म्हणून सांगते की जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा आणि मग व्हिडिओ बघायला सुरुवात करा. तर बघा भगिनींनो, आजचा व्हिडिओ हा देखील खूप महत्त्वपूर्ण आहे. आपला महिन्याचा आता उद्याचा शेवटचा दिवस म्हणजे आज 30 मे, उद्या शेवटचा दिवस होणार. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक गोष्ट सांगणार की मला नाहीतरी बऱ्याच दिवसापासून कमेंटच्या माध्यमातून बऱ्याचशा भगिनी विचारत आहेत की आपल्याला शाळेचा मोबाईल भेटलेला आहे आणि शाळेच्या मोबाईलमधून ते होत नाही, तर तेच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. तर आजचा व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे MPR. बघा, MPRमधून आपल्याला जे रजिस्टर डाउनलोड करायचे आहेत, तर ते रजिस्टर डाउनलोड का करायचे, कारण की आपण केलेलं काम आपण संपूर्ण पाहू शकतो. म्हणजे महिला भरल्यानंतर आपल्याकडे तर पूर्ण अहवाल उपलब्ध होतो. मग आपल्याला आपलं कुठलं काम अपूर्ण आहे, त्रुटी राहिली का, मग हे पुढच्या महिन्याला आपल्याला ती त्रुटी राहणार नाही याच्यासाठी आपल्याला अहवाल, जे मासिक अहवाल म्हणजे जे MPRमध्ये जाऊन आपलं जे रजिस्टर आहे ठराविक 5 रजिस्टर ते डाउनलोड करून घ्यायचे. तर ते मी तुम्हाला शाळेच्या फोनमध्ये नेमके डाउनलोड झालेले कुठं बघायचे, कसे डाउनलोड करायचे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ 5 ते 7 मिनिटाचा असेल, परंतु पूर्ण पाहिला तर नक्कीच तुम्हाला याच्यापुढे अडचण येणार नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला जे आपलं वरचं ऑप्शन आहे त्याच्यावरच आपण MPRवर जाणार. MPRवर गेल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होतो. ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर इथं तर आपला सगळा MPR असतो, परंतु आपल्याला रजिस्टर बघायचे आहे. तर बघा, इथं जर तुम्ही क्लिक केलं, बघा मासिक नोंदणी डाउनलोड करा, मासिक नोंदणी डाउनलोड करा, म्हणजे इथं आता ते रजिस्टर ओपन होणार आहे. तर याच्यावर तुम्हाला ह्या ॲरोला क्लिक करायचं आहे. याच्यामध्ये तर वर जर तुम्ही पाहिले तर मासिक अहवालामध्ये तुम्हाला सगळी आकडेवारी दिसणार ती पण, आणि रजिस्टरमध्ये प्रत्यक्षामध्ये जे आपण काम केलेलं आहे, जे भरलेलं आहे ऑनलाईन, ते तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता. तर मग आपण आता ह्या ॲरोला क्लिक करणार. याला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ह्या पद्धतीने रजिस्टर समोर दिसेल. बघा, पूरक आहार नोंदणी रजिस्टर. मग आता याच्यामध्ये आपण THR भरलेला असतो, 3 ते 6 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांचा गरोदर स्तनदा, तर हे तुम्हाला दिसणार आहे. त्याच्यानंतर पूर्वशालेय शिक्षणाचा आहे, प्रेग्नन्सी अँड डिलिव्हरीचा आहे, लसीकरणाचा आहे, गृहभेटीचा आहे. तर हे सगळे रजिस्टर आपले खूप महत्त्वाचे आहेत, तर हे डाउनलोड करून घ्यायचे. आणि याच्यासाठी जास्त फोन हा भरत देखील नाही आणि शाळेच्या फोनची जी स्टोरेज आहे, इंटरनल स्टोरेज, ती खूप चांगली आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच याच्यामध्ये हे डाउनलोड करू शकता. त्याच्यामुळे तुमचा फोन देखील हँग होणार नाही, एवढं मी नक्कीच सांगू शकते. तर मग आता आपण काय करणार, तर आपले जे वरचं ऑप्शन आहे रिक्वेस्ट, आता पहिलं पूरक आहार नोंदणीचा साठाचं हे जे रजिस्टर आहे, जे आपल्याला पंजी नंबर 3 आपण जे भरतो, म्हणजे पंजी नंबर 3 आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमधून आपण 3 ते 6 लाभार्थ्यांचा गरम ताजा आहार असेल, दैनिक उपस्थिती, त्याच पद्धतीने THR, तर हे सगळं याच्यामध्ये येत असतं. त्याच्यामुळे हे आपलं परिपूर्ण आहे का, म्हणजे कमीत कमी ह्या महिन्याची चुकी झाली असेल, आपल्याकडं अध्वान राहून गेलं असेल, तर कमीत कमी हे बघून आपण येणाऱ्या पुढच्या महिन्याला आपण ते दुरुस्त करू शकतो. तर आपण ह्या रिक्वेस्ट याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, ह्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. पहिलं रजिस्टर आता आपण डाउनलोड करतो आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इथं रिक्वेस्टेड बघा, अशा पद्धतीनं म्हणजे अंडर प्रोसेस, म्हणजे ही प्रोसेस होत आहे. तर मग लगेच आपल्याला हे होत असताना आपण लगेच खालच्या ऑप्शनला क्लिक केलं, हे प्रोसेसमध्ये असतानाच तुम्हाला खालच्या म्हणजे खालचं जे रजिस्टर आहे पूर्वशालेय शिक्षणाचं त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर वरचं जे रजिस्टर आहे ते डाउनलोडसाठी बघा रेडी टू डाउनलोड, तर मग आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे. डाउनलोड ह्या शब्दावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं फाईल डाउनलोडेड सक्सेसफुली अशा पद्धतीनं मेसेज येतो. म्हणजे तुम्ही पूरक आहार रजिस्टर जे आहे ते तुमचं डाउनलोड झालेलं आहे, तर ते तुम्ही आता जे आपली इंटरनल स्टोरेज असते त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायचं आहे. मग ते कुठं बघायचं आता हे तुम्हाला मी दाखवते. तर बघा आपल्या आता शाळेच्या फोनचे सगळे स्क्रीनशॉट काढून हा व्हिडिओ आहे, कारण की शाळेच्या याच्यामध्ये व्हिडिओ करता येत नाही, त्याच्यामुळे त्याचे स्क्रीनशॉट काढले तुमच्यासाठी आणि ते व्हिडिओच्या माध्यमातून समजवण्याचा मी प्रयत्न करत आहे. बघा भगिनींनो, तर आपल्या इथं हा टूलबार याच्यातील जर तुम्ही हे ऑप्शन पाहिलं तर ह्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा याच्यामध्ये तुम्हाला ह्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. ह्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ह्या पद्धतीनं ऑप्शन ओपन होतं. मग ह्या पद्धतीनं ऑप्शन ओपन झाल्यानंतर माय फाईल याच्यामध्ये तुम्हाला जायचं आहे. बघा याच्यातलं माय फाईल याच्यावर तुम्हाला जायचं आहे. याच्यात गेल्यानंतर मग आपल्यासमोर डाउनलोड्स हे ऑप्शन आपल्याला समोर दिसत आहे, तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा डाउनलोड्स ह्या शब्दावर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर मी 2 फाईली डाउनलोड केलेल्या आहेत, 2 रजिस्टर. तर बघा प्री स्कूल एज्युकेशन आणि दुसरं आहे सप्लिमेंटरी फूड. तर मी त्याच्यातलं आता प्री स्कूल एज्युकेशन म्हणजे पूर्वशालेय शिक्षणाचं रजिस्टर तुम्हाला दाखवते, कारण माझे हे 2 डाउनलोड झाले, पण व्हिडिओ मोठा होईल म्हणून तुम्हाला एकच दाखवलं आणि ते अशा पद्धतीनं आलं. आपण जे ज्याच्यावर हे केलं, ज्याच्यावर तुम्ही क्लिक करणार ते तुम्ही झूम करून मोठ्या पद्धतीने बघू शकता. आता मी याचा स्क्रीनशॉट काढलेला आहे पहिल्याचा, तर तोच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते. तर तुम्ही आता याच्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं रजिस्टर हे ओपन होतात. बघा आता बघा हे तिघही रजिस्टर जे जे मी केले तर तेवढे ओपन झालेले आहेत. तर हे प्री स्कूलचं आहे म्हणजे पूर्वशालेय शिक्षणाचं, आहाराचं आहे आणि गृहभेटीचं आहे. 3 मी डाउनलोड करून घेतले, पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून एकच दाखवत आहे. तर मी पूर्वशालेय शिक्षणाचा आता याचा तुम्हाला पूर्ण पद्धतीने दाखवते. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही झूम करून पाहू शकता.
बघा, प्री स्कूल एज्युकेशन PSC गावाच्या नावासहित कोड नंबरसहित अशा पद्धतीने येत असतं. बघा, आता स्क्रीनशॉट असल्यामुळे थोडा अंधुक दिसेल, कारण की शाळेचा फोनचा स्क्रीनशॉट आहे की तुमच्या मनामध्ये शाळेच्या फोनविषयी डाऊट राहायला नको, शाळेच्या फोनमध्ये होत नाही असं मला 10 ते 12 कमेंट आल्या. तर भगिनींनो, मी सांगू इच्छिते की शाळेच्या फोनमध्ये सगळं काम होतं आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित अगदी ह्या पद्धतीने कसं प्रॉपर जर माहिती असलं की तुम्हाला जर त्याच्यातले फंक्शन माहिती असले किंवा त्याच्यातले ज्या ॲप्स आहेत त्या कुठं काय बघायचे जर माहीत असलं तर नक्कीच तुम्ही त्याच्याने पाहू शकता. ते डाउनलोड झालं असेल, परंतु ते तुम्हाला ह्या पद्धतीने माहिती नसल्यामुळे तुम्ही ते पाहू शकत नसाल. परंतु बऱ्याचशा भगिनी इतक्या म्हणजे एज्युकेटेड आहेत, त्यांनी नक्कीच ते पाहिलेलं असेल, त्यांना ते डाऊट नाही, त्या भगिनीने पाहिलं असेल. परंतु माझ्या काही ताई ज्यांचं लक्षात आलं नसेल त्यांच्यासाठी आजचा माझा हा व्हिडिओ होता. तर भगिनींनो, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. बघा, ह्या पद्धतीने तुम्ही डाउनलोड केलेलं काय काम केलेलं आहे. आता हा स्क्रीनशॉट असल्यामुळे स्पष्ट तुम्हाला दाखवता येत नाही, परंतु तुम्ही ते प्रत्यक्ष फोनमध्ये जेव्हा बघाल तर त्यावेळेस तुम्हाला मात्र हे क्लिअर कट दिसणार आहे. तुम्हाला अगदी सगळं कॅटेगरीनुसार लाभार्थी कसे किती दिवस हजर सगळे डाटा असतो, त्याच्यामुळे आपल्याला सगळं आपण पाहू शकतो की आपला कुठला लाभार्थी आणि किती दिवसासाठी. बघा, लाभार्थ्यांचे नावंसहित हे असतं. त्याच्यामुळे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं काम जर व्यवस्थित जर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं तर तुम्ही नक्कीच करू शकता. आणि अजून एका वर्षासाठी ही योजना म्हणजे 24-25साठी अजून आहे. त्याच्यामुळे भगिनींनो, जेवढं शक्य आहे तेवढं मी व्हिडिओच्या माध्यमातून समजवण्याचा प्रयत्न करत असते. परंतु जे इतर कामं आहेत, इतर कामाच्या संदर्भात तुम्हाला खूप साऱ्या अडचणी आहेत. मला माहिती आहे की नवीन नोंदणी केल्यानंतर ती दिसत नाही, नवीन जन्म नोंदवणीला देखील दिसत नाही, अशा खूप साऱ्या अडचणी आहेत. पण मला असं वाटतं जे शक्य आहे ते काम करावं. याच्यासाठी लवकरात लवकर पोषण ट्रॅकर टीमने देखील याच्यावर काहीतरी पर्याय काढणं अपेक्षित आहे, कारण की पूर्ण महाराष्ट्रभराचा प्रश्न आहे की नवीन नोंदणी ही होत नाही. त्याच पद्धतीने कुटुंब सर्वेक्षण करत असताना देखील बऱ्याचशा भगिनींना खूप साऱ्या अडचणी येत आहेत. त्याच्यामुळे या छोट्या छोट्या ज्या अडचणी आहेत त्याच्यामुळे लाभार्थी नोंदवता येत नाही. तर पोषण ट्रॅकर टीम जर माझा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना देखील मी सांगू इच्छिते की आपण ह्या पूर्ण महाराष्ट्रभरातील ज्या भगिनींना येणाऱ्या अडचणी आहेत तर ह्या अडचणी मी माझ्या माध्यमातून, माझ्या चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर आपण देखील त्याच्यामध्ये जर आपल्या पद्धतीने जेवढ्या चेंजेस लवकरात लवकर केल्या तेवढं काम करायला सोपं होणार आहे. त्याच्यामुळे भगिनींनो, आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये काम जे शक्य आहे ते नक्कीच कराल एवढी अपेक्षा करते. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.